हवामान पुन्हा बिघडलं. या तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाचे सत्र सुरू होणार. महाराष्ट्रात पावसाळी वातावरणामुळे यंदा थंडीला उशिरानं सुरुवात झाली, पण आता दिवाळीनंतर राज्यातील बहुतांशी भागांमध्ये थंडी पडायला सुरुवात झाली आहे. खानदेशातील धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांमध्ये सकाळी सकाळी बोचरी थंडीचा अनुभव येतोय. अशातच आता राज्याच्या हवामानाचं ताल रंग बदलणार असल्याचं बोललं जात आहे. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार चौदा तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. चौदा तारखेला मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि पंधरा नोव्हेंबरला मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याकडून जारी करण्यात आलाय. या भागात पावसाची शक्यता असल्यानं येथील थंडीची तीव्रता थोडीफार कमी होण्याची देखील शक्यता आहे. किमान तापमान वाढेल आणि यामुळे थंडीची तीव्रता कमी होईल असं मत काही जाणकारांनी यावेळी व्यक्त केलंय. भारतीय हवामान खात्यानं गुरुवारी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली आणि कोल्हापूर तर शुक्रवार दिनांक पंधरा रोजी पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकणातील दक्षिणेकडील सिंधुदुर्ग जिल्ह्यात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असं म्हटलंय. दोन दिवसात यासंबंधी जिल्ह्यामध्ये ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारेसुद्धा वाहतील असंही हवामान खात्यानं यावेळी स्पष्ट केले असून वादळी पावसाची शक्यता पाहता शेतकऱ्यांनी शेती पिकांची विशेष काळजी घ्यावी असं आवाहन यावेळी जाणकारांनी केलंय. दरम्यान पावसाची शक्यता लक्षात घेता पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील या संबंधित जिल्ह्यांना भारतीय हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. खरं तर दिवाळीच्या काळात महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मुसळधार पावसाची नोंद करण्यात आली. ज्या भागांमध्ये पावसाचे प्रमाण अधिक होते तेथील शेतकऱ्यांची पिकं भुईसपाट झाली आहेत. दिवाळीच्या काळात राज्यातील काही भागांमध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला होता. यामुळे येथील शेतकऱ्यांचं पिकं भुईसपाट झाली असून त्यांना हजारो रुपयांचा फटका बसलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.